श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कमावती सून. करुणा नावातच करुणा होती, पण तिच्या जीवनात मात्र क्वचितच अनुभवायला मिळायची. शिकलेली, स्मार्ट, आत्मविश्वासाने नोकरी करणारी मुलगी. तिला शहरात चांगली नोकरी मिळाली होती. पुण्यातील एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत ती कार्यरत होती. तिच्या मेहनतीमुळे, तिच्या चिकाटीमुळे ती खूप लवकर वरच्या पदावर पोहोचली होती. लग्नानंतर ती नवरा मयंकसोबत सासरच्या घरी राहत होती. मयंक स्वतः एक साध्या खाजगी बँकेत कामाला होता. त्याची नोकरी स्थिर होती, पण फार मोठा पगार नव्हता. घरात आई-वडील, करुणा आणि मयंक एवढंच छोटं कुटुंब. करुणा रोज सकाळी लवकर उठून आपली तयारी करून ऑफिसला जायची. कधी कधी तिला उशीर व्हायचा. कधी बाहेरच मीटिंग असायची, तर कधी कामामुळे रात्री जेवण करायलाही तिला 11-12 वाजायचे. सासूबाईंच्या डोळ्यात मात्र हे सगळं वेगळं दिसायचं. त्यांना वाटायचं, ही बाई घरातली कामं करतच नाही, सरळ घरात कामवाली बाई लावली आहे, सगळी सोय करून घेते आणि बाहेर जाते. आम्ही नोकरी केली नाही, आम्ही घर सांभाळलं, ही पण घर सांभाळू शकते, पण हिला नोकरी करायची आहे. सासरेही कधी कधी म्हणायचे, अहो बाईने घर सांभाळायला हवं, पैसा कमवला तरी काय उपयोग जर घरात मिसळलंच नाही तर. शेजारच्या लोकांचंही बोलणं वेगळंच. मयंकची बायको ना मोठ्या कंपनीत आहे म्हणे, मोठा पगार घेते, पण बाई जर दिवसभर बाहेर फिरणार असेल तर घरातल्या माणसांना कोण पाहणार? करुणा ही सगळी टोमणे ऐकायची, पण शांत राहायची. तिला माहीत होतं, वेळच दाखवेन की तिची जागा घरात काय आहे. आणि मी एवढी मेहनत घेऊन, अभ्यास करून नोकरी मिळवली आहे, ती मी अशी सहजासहजी सोडू शकत नाही लोकांच्या टोमण्यांसाठी. करुणा सकाळी उठून आईसाठी चहा बनवायची, वडिलांसाठी पाणी गरम करायची. तिला घरची जबाबदारी मुळीच सोडायची नव्हती. पण सासूला वाटायचं, फक्त दिखावा करते, खरी जबाबदारी कुठे निभावतेय? ऑफिसला निघताना करुणा मनात म्हणायची, हे घर माझंही आहे, माझा संसार आहे, पण मला माझ्या पद्धतीने सांभाळायचा आहे. पैसा हाही जबाबदारीचा भाग आहे. मयंक मात्र वेगळा होता. त्याला पत्नीवर पूर्ण विश्वास होता. तो म्हणायचा, आई, तुला वाटतं ती फक्त बाहेर नोकरी करते, पण खरं तर ती घराचं भवितव्य घडवते. मला एकट्याला कधीच जमलं नसतं. पण आईवडिलांना हे काही पचायचं नाही. त्यांना नकोसं वाटायचं की सुनेच्या पैशावर घर चालावं. एका दिवशी सासूबाई शेजारणीशी बोलताना म्हणाल्या, "आमची सून बघा, रोज सकाळी धडपड करून बाहेर पळते. आमच्यासाठी काही वेळ नाही तिच्याकडे. घरातल्या जबाबदाऱ्या कधी समजून घेत नाही." शेजारणीनेही थोडं तेल ओतलं, "अहो, अशा नोकरी करणाऱ्या सुना घरात मिसळत नाहीत. पैशाने घर चालतं खरं, पण माणुसकी कुठे राहते?" करुणाला नकळत हे बोलणं कानावर पडलं. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पण तिने स्वतःला सावरलं. ती मनाशीच म्हणाली, आज ते असं बोलतात कारण त्यांना माझं खरं स्वरूप दिसलं नाही. एक दिवस त्यांनाही कळेल की मी फक्त कमावती नाही, तर ह्या घराचा आधार आहे. ज्यावेळी हे सगळं वातावरण चाललं होतं, त्याच दिवसात सासरे प्रकृतीने त्रस्त होऊ लागले. श्वास लागणे, चालताना थकवा येणे, रात्री झोप न लागणे, सगळं वाढू लागलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, हृदयाची काळजी घ्या, औषधं, तपासण्या, थोडं हॉस्पिटलमध्येही ठेवावं लागेल. हे ऐकून सासूबाईंच्या पायाखालची जमीन सरकली. मयंक चिंतेत पडला. घरात काळोख पसरला. करुणा मात्र शांत होती. तिच्या डोक्यात लगेच विचार सुरू झाले. हे सगळं जमवायचं आहे. औषधं, डॉक्टर, हॉस्पिटलचा खर्च. पण घाबरायचं नाही, मी आहे ना, ती निश्चयाने म्हणाली. मयंक, बाबांना काही कमी पडू देणार नाही. खर्चाची काळजी करू नका. औषधं, नर्स, जे जे लागेल ते मी बघते. गैरसमज, टोमणे आणि दुरावा असूनही करुणा स्वतःला मागे घेत नाही. तिच्या मनात एकच ठाम विचार आहे, हे माझं घर आहे. माझे सासू-सासरे माझेच आहेत. त्यांच्यासाठी मी सगळं करेन. सकाळचा उजाडलेला दिवस. करुणा कामावर जाण्याची तयारी करत होती. पण आज घरात वेगळं वातावरण होतं. सासरे बिछान्यावर बसलेले, दम लागल्याने त्रासलेले दिसत होते. सासूबाई त्यांच्या शेजारी चिंतेने बसल्या होत्या. चेहऱ्यावर काळजीचं सावट होतं. "बाबा, तब्येत कशी वाटतेय?" करुणा हळू आवाजात विचारते. "श्वास घेताना कष्ट होतात बाळ. रात्री झोपच लागली नाही," सासरे थकलेल्या आवाजात म्हणाले. करुणाने ताबडतोब ऑफिसला फोन करून रजा घेतली. "मी आज कामाला येऊ शकणार नाही. माझ्या सासऱ्यांची तब्येत बरी नाहीये," तिने मॅनेजरला सांगितलं. मयंक सासऱ्यांना डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी तपासून गंभीर आवाजात सांगितलं, हृदयाची समस्या आहे. औषधं नियमित घ्यायला लागतील. चाचण्या कराव्या लागतील. काही काळ रुग्णालयात दाखल ठेवावं लागेल.
हे ऐकताच सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. "डॉक्टर, एवढा खर्च कसा करायचा आम्ही? औषधं, हॉस्पिटल, आम्ही साधे लोक." डॉक्टर म्हणाले, "ट्रीटमेंट लवकर सुरू करावी लागेल. माणसाला वाचवणं महत्त्वाचं आहे." करुणा शांतपणे सगळं ऐकत होती. तिच्या मनात आधीच निर्णय झाला होता. खर्चाची चिंता मी बघेन. बाबांना काही कमी पडू देणार नाही. हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापासून औषधं आणणं, नर्सची व्यवस्था करणं, करुणाने सगळं स्वतःच्या पगारातून केलं. "आई, तुम्ही काळजी करू नका," तिने सासूला समजावत म्हटलं. "तुम्ही फक्त बाबांच्या सोबत राहा. पैशांची चिंता माझ्यावर सोडा." सासू सुरुवातीला अविश्वासाने तिच्याकडे पाहत म्हणाल्या, "पण एवढा खर्च? आम्हाला माहितीये ना, हे मुलाचे काम आहे." करुणा हसून उत्तरली, "आई, मुलगा, सून हा प्रश्न नाही. आपण सगळे एक कुटुंब आहोत. बाबांची औषधं म्हणजे माझी जबाबदारीही आहे." करुणाचा दिवस आता वेगळाच झाला होता. सकाळी लवकर उठून ऑफिससाठी तयारी, दुपारी हॉस्पिटलला फोन करून नर्सकडे चौकशी करायची, सासूला धीर द्यायची. संध्याकाळी ऑफिसवरून थेट हॉस्पिटलमध्ये जाऊन सासऱ्यांना भेटायचं. ती दमायची, पण कधीच दाखवायची नाही. मयंकला कधी अपराधी वाटायचं. "करुणा, तू खूप थकलीस. मला जास्त काही करता येत नाही याचं वाईट वाटतं." करुणा त्याचा हात धरून म्हणायची, "आपण दोघं एकत्र आहोत, एवढंच पुरेसं आहे. आपल्या घराला आधार दोघंही देतोय." हॉस्पिटलमधून घरी आल्यावर सासऱ्यांची दिनचर्या बदलली. त्यांना वेळेवर औषधं, पौष्टिक जेवण, आराम आणि मनोरंजनाची गरज होती. करुणाने एक छोटा टीव्ही त्यांच्या खोलीत ठेवला. "बाबा, तुम्हाला न्यूज बघायला आवडतं ना? मी 24 तास न्यूज चॅनल्स लावलेत. तुम्ही मोकळेपणाने बघा." सासऱ्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच समाधानाचं हास्य उमटलं. "अगं, एवढा विचार करतेस तू माझा." करुणा हसत उत्तरली, "बाबा, तुमचा आनंद म्हणजे माझं सुख." नर्स दररोज येऊन तपासणी करायची. करुणा तिच्याशी नीट चर्चा करून बाबांच्या तब्येतीतील अहवाल ठेवायची. सासू सुरुवातीला खूप तणावाखाली होती. औषधं आठवण ठेवणं, वेळेवर खाऊ घालणं, पैशाची चिंता, सगळं तिच्या डोक्यावर आलं होतं. पण करुणा हळूहळू त्यांच्या खांद्यावरून हे ओझं कमी करू लागली. "आई, तुम्ही फक्त बाबांना हसतमुख ठेवा. पैशाची, औषधाची, तपासणीची काळजी मी घेते." एक दिवस नर्स न आल्याने करुणाने स्वतः इंजेक्शन देण्याची पद्धत शिकून घेतली. आई आश्चर्याने म्हणाली, अगं, हे सगळं तुला कसं जमतं? करुणा म्हणाली, आई, माणूस जेव्हा आपल्या माणसासाठी करतो ना, तेव्हा सगळं जमू लागतं. गावातल्या लोकांनी पाहिलं की करुणा ऑफिस सांभाळतेय, हॉस्पिटलची धावपळ करतेय आणि घरी आल्यावरही सासऱ्यांची सेवा करतेय. त्यांच्या नजरेतली दूर राहणारी सून आता आधार देणारी सून बनू लागली. पण सासू-सासरे मात्र अजूनही समजत होते की हे सगळं मयंक करतोय. त्यांना वाटायचं, आपला मुलगाच एवढा कष्ट घेतोय, खर्च करतोय. करुणा काही बोलत नव्हती. तिच्या नजरेत एकच शांत निर्धार होता, कधीतरी त्यांना कळेलच. एका रात्री सासऱ्यांना प्रचंड त्रास सुरू झाला. श्वास घ्यायला कठीण झालं. सगळं घर गोंधळलं. सासू घाबरली. करुणाने मात्र धीराने सगळं सांभाळलं. तिने ॲम्ब्युलन्सला फोन केला, डॉक्टरांना संपर्क केला. बाबांना तिने स्वतःच्या हाताने ऑक्सिजन लावून दिलं. सासरे थोडे सावरल्यावर त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. "बाळा, आज तू नसतीस तर मी वाचलो नसतो." करुणा त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, "बाबा, तुम्ही माझे वडील आहात. तुमच्यासाठी मी कितीही केलं तरी कमीच आहे." हळूहळू सासूबाईंच्या मनात बदल व्हायला लागला. त्यांना जाणवलं की जी सून फक्त बाहेर कमावते असं वाटायचं, तीच खरी त्यांच्या संसाराचा आधार आहे. त्यांनी एकदा शेजारणीशी बोलताना कबूल केलं, "हो, माझी सून बाहेर काम करते, पण तिच्याशिवाय हे घर चाललंच नसतं. औषधं, खर्च, बाबांची काळजी, सगळं तीच बघते. खऱ्या अर्थाने मुलगीच आहे ती आमची." करुणाची धडपड, कष्ट आणि सेवेमुळे घरात हळूहळू नात्यांचा सूर बदलू लागला. सासरे तिला वेगळ्या नजरेने पाहू लागले. सासूचं मन तिच्याकडे मोकळं होऊ लागलं. पण अजूनही एक सत्य त्यांना माहीत नव्हतं. हॉस्पिटलचा सगळा खर्च, औषधं, नर्स हे सगळं करुणाच्याच पगारातून चालत होतं. मयंकच्या पैशातून घरखर्च भागत होता आणि गाडीचा हप्ता जात होता, तो उलगडा अजून बाकी होता. करुणा गेली काही महिने सासऱ्यांच्या आजारपणात दिवसरात्र झटत होती. ऑफिस, हॉस्पिटल, औषधं, नर्स, घरकाम सगळं सांभाळताना तिने स्वतःला विसरून टाकलं होतं. सासरे आता थोडे बरे झाले होते, पण त्यांचा खर्च अजूनही चालूच होता. औषधं, तपासण्या, नर्सचे मानधन, घरच्या प्रत्येक कोपऱ्यात पैसा ओघळत होता. सासूबाई रोज हिशोब करताना म्हणायच्या, "काय मयंक, एवढे पैसे कुठून आणतोस रे? औषधं, नर्स, डॉक्टर. मला कधी वाटलं नव्हतं की आपल्या घरात एवढी सेव्हिंग करून ठेवलेली आहे." मयंक हसून टाळायचा, आई, काळजी करू नको, सगळं जमेल. करुणा मात्र शांत राहायची. तिच्या नजरेत एक समाधान असायचं. माझा पगार या घरासाठी, बाबाच्या जीवासाठी उपयोगी पडतोय, यापेक्षा मोठं सुख काय असू शकतं? गावातले लोक अजूनही कानावर टाकायचे. अगं, मयंकची बायको बघितलीस का? मोठा पगार घेते म्हणे, पण घरात कधी दिसतच नाही. एवढे खर्च तरी मुलगाच करत असावा. सासूबाई सुरुवातीला मान हलवायच्या. त्यांना खरोखरच वाटायचं की मुलगाच घराचा भार उचलतोय. पण मनाच्या कुठेतरी एक शंका कुरतडत होती. करुणा रोज ऑफिस करते, मग एवढे पैसे कुठे जात असतील? ती खरंच काही मदत करत नाही का? एका रात्री मयंक खूप अस्वस्थ झाला. करुणा त्याला विचारते, काय झालं? एवढा विचारात का आहेस? मयंक म्हणाला, माझ्या मनात अपराधीपणा आहे करुणा. आईबाबांना वाटतं सगळा खर्च मी करतोय, पण खरं तर हे तुझ्यामुळे शक्य झालंय. तू दिवसरात्र झटतेस, पगाराचा प्रत्येक पैसा घरावर खर्च करतेस आणि आईबाबांना माहीतही नाही. हे मला बरोबर वाटत नाही. करुणा त्याचा हात घट्ट धरून शांतपणे म्हणाली, मयंक, सत्य कधीतरी उघड होणारच आहे. आत्ता त्यांना मी दूरची वाटते. मी त्यांना सांगितलं नाही. पण तू म्हणतोस तसं त्यांना खरं सांगायची वेळ आली आहे. दुसऱ्या दिवशी रात्री जेवण झाल्यावर मयंकने आईवडिलांना बोलावलं. आई, बाबा, मला तुमच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. सासरे हसून म्हणाले, हो रे, काय झालं? नोकरीत काही त्रास आहे का? एवढे खर्च कसे भागवतोस, हेच विचारायचं होतं आम्हाला. सासूबाईही म्हणाल्या, हो बाळा, आम्हाला माहितीये तू किती कष्ट करतोस. आमच्यासाठी इतकं करत होतास, म्हणून आम्ही जिवंत आहोत. मयंक थोडा थांबला. मग ठाम आवाजात म्हणाला, आई बाबा, तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे. हा सगळा खर्च, औषधं, नर्स, तपासण्या, हॉस्पिटलचा खर्च, हे सगळं मी नाही, करुणा करतेय. सगळे थक्क. घरभर शांतता पसरली. सासूबाई आणि सासरे एकमेकांकडे पाहू लागले. काय म्हणालास तू? सासरे थरथरत्या आवाजात विचारतात. हो बाबा, मयंक पुढे बोलला. माझा पगार एवढा नाही की हा खर्च भागवू शकेन. करुणाच तिच्या नोकरीतून सगळं करतेय. तीच नर्सची फी भरते, औषधं आणते, हॉस्पिटलमधला खर्च पण तिनेच केला. माझं काम म्हणजे फक्त सोबत देणं. मी घरातला खर्च भागवत होतो आणि गाडीचे हप्ते फेडत होतो. सासूबाईंच्या डोळ्यात आश्चर्य आणि अपराधीपणा दोन्ही दिसू लागले. करुणा, हे खरं आहे का?
करुणाने शांतपणे मान हलवली. "आई, हो, पण यात मोठेपणाचं काही नाही. हे माझं कर्तव्य आहे. तुम्ही माझेही आईबाबा आहात. तुमच्यासाठी खर्च करणं म्हणजे माझ्या घरासाठी करणं." सासऱ्यांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. "बाळा, आम्हाला वाटायचं तू फक्त नोकरीत गुंतली आहेस, घराशी तुझा दुरावा आहे. पण आज समजलो, तूच या घराची खरी आधारवड आहेस." ते पुढे म्हणाले, "आम्ही एवढ्या दिवस तुला समजून घेतलंच नाही. आम्हाला वाटलं तू दूर आहेस, पण खरं तर तू आमच्या जवळचीच आहेस." करुणा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "बाबा, मला फक्त एवढंच हवंय की तुम्ही मला तुमच्या मुलीसारखं माना. मी या घरासाठी जे करतेय ते प्रेमाने करतेय." सासूबाई रडत करुणाला मिठी मारतात. "माझ्या पोटातली गोष्ट तुला सांगते बाळा. मला नेहमी वाटायचं, बाहेर नोकरी करणारी सून म्हणजे घरापासून दूर जाणारी. पण मी चुकले. तू दाखवून दिलंस की नोकरी करणारी बाई घरासाठी किती मोठा आधार असते." त्यांच्या डोळ्यातला कठोरपणा विरघळून गेला होता. करुणा त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून रडली. तिला आयुष्यात पहिल्यांदाच खरं घरपण जाणवलं. दुसऱ्या दिवशीच ही बातमी गावभर पसरली. लोक आता म्हणू लागले, "अगं, मयंकची बायको खरी सोन्यासारखी सून आहे. एवढा खर्च, एवढं कष्ट करून ती घराला वाचवते." ज्यांनी आधी टोमणे मारले होते, तेच आता म्हणत होते, "कमावती सून म्हणजे घराचं ओझं नाही, तर घराचा आधार असते." त्या रात्री सासरे करुणाला जवळ बोलावून म्हणाले, "बाळा, तू फक्त सून नाहीस, तू माझी मुलगी आहेस. आजपासून आम्हाला करुणा सून नको, करुणा मुलगी हवी आहे." मयंक अभिमानाने तिच्याकडे पाहत म्हणाला, "माझं नशीब आहे की तू माझ्या आयुष्यात आलीस." करुणा डोळ्यात आनंदाश्रू घेऊन म्हणाली, "माझं खरं स्थान मला आज मिळालं, एवढंच माझ्यासाठी मोठं आहे." करुणाची खरी ओळख घराला उमगली. सासू-सासरे ज्यांना वाटत होतं की ती फक्त कमावते, घराशी मिसळत नाही, त्यांनाच आता जाणवलं, तीच खरी त्यांच्या घराची उभी आधारवड आहे. करुणाच्या मनात समाधान होतं. हो, आता मी फक्त कमावती सून नाही, मी या घराची खरी मुलगी आहे. सासऱ्यांची प्रकृती हळूहळू सुधारत होती. औषधं, काळजी आणि करुणाच्या न थकणाऱ्या सेवेमुळे त्यांना नवा आत्मविश्वास मिळत होता. गावातल्या वातावरणातही बदल झाला होता. सासूबाईंच्या डोळ्यातून आता टोमणे गायब झाले होते. त्याऐवजी कृतज्ञतेची ओल दिसू लागली. "करुणा, तू नसतीस तर हे घर एवढे दिवस उभं राहिलं नसतं," त्या रोजच म्हणायच्या. करुणा हसून उत्तर द्यायची, "आई, तुम्ही असता म्हणूनच मला हे सगळं करण्याची संधी मिळाली. घरातली माणसं साथ देतात, तेव्हाच बाईला बळ मिळतं."
गावातली माणसं आता वेगळ्याच सुरात बोलू लागली. "मयंकची बायको म्हणजे खरंच सोन्याची आहे रे. एवढा खर्च केला, तरी तोंडावर कधी सांगितलं नाही. बघ, आज बाबांची तब्येत किती सुधारली." ज्यांनी आधी म्हटलं होतं, बाई नोकरी करते म्हणजे घर बुडालं, तेच आता म्हणू लागले, "अगं, अशी सून मिळावी हे खरं भाग्य." सासूबाईंच्या मनात अभिमान होता. त्या ज्या शेजारणीला आधी करुणाबद्दल वाईट सांगायच्या, त्याच शेजारणीला आता छाती ठोकून म्हणायच्या, "माझी सून केवळ नोकरी करत नाही, तर आमचं घर वाचवत आहे. खरी मुलगी आहे ती." एका दिवशी करुणा ऑफिसवरून परतताना गावच्या शाळेजवळून जात होती. तीन-चार मुली तिथं शाळेच्या गेटवर थांबलेल्या दिसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता होती. करुणाने विचारलं, "काय गं, शाळेत का नाही गेलात?" त्यातली एक लाजत म्हणाली, "दीदी, घरच्यांना शिकवायचं नाही म्हणतात. मुलीने शाळेत काय करायचंय? घरकाम कर." हे ऐकून करुणाच्या मनात विचार सुरू झाला, आज मी शिकले म्हणून इथवर पोहोचले. जर या मुलींनाही संधी मिळाली, तर त्यांचंही जीवन बदलू शकेल. त्या रात्री तिने मयंकला विचारलं, "आपण गावातल्या मुलींसाठी काही करू शकतो का? मला प्रमोशन पण मिळालं आहे." मयंक म्हणाला, "का नाही? तुझा पगार तू घरासाठी झोकून देतेसच. थोडा भाग वाचवून मुलींच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती सुरू करू शकतेस." करुणाच्या डोळ्यांत चमक आली. हो, हेच खरं समाधान असेल. काही दिवसांत करुणाने गावातल्या शाळेत शिक्षणासाठी मदत निधी सुरू केला. गरीब घरातल्या मुलींना पुस्तके, युनिफॉर्म, फी सगळं ती स्वतःच्या पगारातून पुरवू लागली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी कौतुकाने सांगितलं, "करुणाबाई, तुमच्यामुळे आता 15 मुलींनी शाळा सोडलेली नाही. त्या परत शिकायला येत आहेत. हे आमच्या गावासाठी मोठं पाऊल आहे." गावातल्या लोकांच्या मनात करुणासाठी आदर वाढू लागला. सासूबाई करुणाकडे पाहून भावूक होत म्हणाल्या, "बाळा, आधी मला वाटायचं बाईने घरापुरती राहावं. पण आज दिसतंय की बाईने जर बाहेर पाऊल टाकलं, तर ती फक्त घर नव्हे, तर गावही बदलू शकते." करुणा त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, "आई, मला फक्त एवढंच हवंय, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी घराची सून आहे, पण तुमची मुलगीसुद्धा आहे." सासरे करुणाला म्हणाले, "तू मला नुसता जिवंत ठेवला नाहीस, तर माझ्या विचारालाही नवं आयुष्य दिलंस. मी ज्या पिढीत वाढलो, तिथं बाईने फक्त घर सांभाळायचं असं शिकलो. पण तू दाखवलंस की बाई घरही सांभाळते आणि जगालाही आधार देते." त्यांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. गावात एक कार्यक्रम ठेवला गेला, मुलींचं शिक्षण आणि भविष्य.
संपूर्ण गाव जमलं. तेथे शाळेच्या मुलींनी करुणाला फुलांचा गुच्छ देऊन सन्मान केला. मुख्याध्यापक म्हणाले, आज करुणाबाईमुळे आपल्या गावातल्या 15 मुली शाळेत टिकल्या आहेत. ही खरी समाजसेवा आहे. लोकांच्या टाळ्यांचा आवाज कानावर पडताच करुणाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, मला काही वेगळं करायचं नव्हतं. मी फक्त इतकंच करत आहे जे माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं. मी जीवनात यशस्वी झाले. मी स्वतः पैसे कमावू लागले. माझं आयुष्य वेगळं झालं. शिक्षण हेच खऱ्या अर्थाने आयुष्याचं शस्त्र आहे. मला वाटतं या मुलींनी हे शिकावं व स्वावलंबी व्हावं, पैसे कमवावे. मी कमावते तेवढं माझ्या घरासाठीच नाही, तर या गावासाठीही आहे. त्या रात्री सगळे जेवायला बसले होते. वातावरण खूप आनंदी होतं. सासूबाई म्हणाल्या, आज गावात सगळे तुझं नाव घेत होते, करुणा. माझं हृदय भरून आलं. आधी मी तुला समजून घेतलंच नाही, पण आज अभिमानाने सांगते, ही माझी सून नाही, ही माझी मुलगी आहे. सासरेही म्हणाले, माझ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर मला असं समाधान लाभेल असं वाटलं नव्हतं. तुझ्यामुळे मी नवा विचार शिकतोय. मयंक करुणाकडे पाहत म्हणाला, करुणा, तू फक्त माझ्या संसाराची नव्हे, तर या गावाचीही शान आहेस. करुणाने दाखवून दिलं की कमावती सून म्हणजे फक्त पैसे आणणारी नाही, तर घराचा, समाजाचा आणि पुढच्या पिढ्यांचा आधार असते. एका दुपारी करुणा ऑफिसवरून आली होती. सासरे खुर्चीवर बसलेले, हातात वृत्तपत्र होतं. त्यांनी तिला जवळ बोलावलं, बाळा, मी एक लेख वाचला. कमावती स्त्री म्हणजे घराची आर्थिक ताकद. पण मला म्हणायचं आहे, कमावती स्त्री म्हणजे घराची ममता, आधार आणि भविष्य. आणि तू त्याचं जिवंत उदाहरण आहेस. करुणाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने वडिलांचे हात धरले. बाबा, तुम्ही मला मुलगी मानलंत, हाच माझ्यासाठी सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. संपूर्ण घर शांत होतं, पण त्या शांततेत प्रेम, विश्वास, आपलेपणाची ऊब भरली होती. करुणा आता फक्त कमावती सून राहिली नव्हती. ती घराची खरी मुलगी बनली होती. तिच्या कष्टांनी, सेवेमुळे आणि प्रेमामुळे नात्यांना नवा अर्थ मिळाला होता. घरातली प्रत्येक श्वास आता तिच्या ऋणात होता आणि गावातल्या प्रत्येक मुलगी तिच्याकडे पाहून स्वप्न बघत होती, आम्हालाही शिकायचंय, करुणाताईसारखं बनायचंय. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.